ह भ प योगेश काकडे यांचा प्रचार विठ्ठलचरणी नम्र वंदनाने सुरुवात. आज पंढरपूर येथे गण क्रमांक एकोणऐंशी हवेली पंचायत समिती विठ्ठलाच्या पवित्र नामस्मरणाने आणि गळ्यात तुळशीची माळ घालून ह भ प योगेश काकडे B S C agri यांनी आज आपल्या प्रचाराची शुभ सुरुवात पंढरपूर येथे केली. आध्यात्मिकतेचा वारसा आणि शिक्षणाची जोड हे सुशिक्षित व विचारवंत उमेदवार राजकारण नव्हे तर समाजकारणाचा संदेश देत माळकरी बनून समाजसेवेच्या मार्गावर चालण्याचा संकल्प केला आहे. विठ्ठल चरणी नम्रवंदन करून सुरुवात करताना काकडे यांनी सांगितले, विकास, संस्कार आणि सेवाभाव हीच आमची तीन शस्त्र आहेत. जनतेचा आशीर्वाद हाच आमचा विजय आहे. गावागावात प्रत्यक्ष जनतेशी संवाद साधत शेतकरी, महिला आणि युवकांसाठी ठोस कार्यक्रम राबवण्याचा निर्णय त्यांनी व्यक्त केला आहे. ह भ प योगेश काकडे यांच्या या आगळ्यावेगळ्या आध्यात्मिक प्रारंभाने हवेली पंचायत समितीच्या राजकारणात एक नवी, स्वच्छ आणि संस्कार मूल्यांनी नटलेली हवा निर्माण झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.